मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक अतिशय महत्त्वाची बातमी, Pimpri Chinchwadमध्ये दीर विरुद्ध भाऊजाईचा सामना होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. अश्विनी जगताप भाजपच्या शंकर जगतापांविरोधात लढणार असल्याच्या चर्चांना सध्या उधाण आलेलं आहे. त्या शरद पवार गटाकडून लढणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान शरद पवारांची भेट घेतली नसल्याचा खुलासा त्यांनी केलाय. त्याचबरोबर त्या भाजपातच राहणार असल्याचं स्पष्टीकरणही देण्यात आलेलं आहे. दरम्यान मी कुठेही जाणार नाही, सर्व अफवा पसरवल्या जात असल्याचं आमदार अश्विनी जगतापांनी खुलासा केलाय.
भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असलेला चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार अश्विनीताई जगताप ह्या आगामी विधानसभेला तुतारी हाती घेणार अशी चर्चा रंगू लागली. नेमके यामध्ये तथ्य काय हे जाणून घेऊया. माझ्यासोबत विद्यमान आमदार अश्विनीताई जगताप आहे. ताई, काय सांगाल एकंदरीत चिंचवड विधान मतदारसंघामध्ये तुम्ही शरद पवारांची तुतारी हाती घेणार अशी चर्चा रंगू लागली, काय तथ्य यामागे?
खरं तर ही चर्चा आहे ही पूर्णपणे चुकीची आहे. मी कुठेही तुतारीमध्ये वगैरे किंवा अन्य कुठल्याही पक्षामध्ये मी जाणार नाही आहे. जी साहेबांनी निष्ठा राखली होती पक्षाविषयी तीच मी राखण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तेही करत आहे. खरं तर साहेब आजारी असताना एवढे कार्डियक ॲम्ब्युलन्समधून त्यांनी जाऊन ऑक्सिजन लावलेला होता, तरी पण जाऊन त्यांनी दोनदा विधान परिषदेसाठी आणि राज्यसभेसाठी त्यांनी मतदान केलं आणि एवढा चांगला त्यांनी आम्हाला पायंडा घालून दिलेला आहे की पक्षनिष्ठा काय असे हे त्यांनी सगळ्यांनाच दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं असा दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचा आमच्या मनाला विचारही शिवत नाही.
अशाही अफवा उठत आहेत की तुम्ही शरद पवारांची भेट घेतली आणि काही भाजपच्या नगरसेवकांसोबत तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहे.
नाही, हे चुकीचं आहे पूर्ण. हे कुणीतरी वावटळ उठवलेलं आहे, असं कधीच होणार नाही आहे. साहेबांची जी पक्षनिष्ठा होती ती आम्ही सर्वजण अगदी मनापासून पाळत आहोत. पहिलं साहेबांचं एक ब्रीदवाक्य म्हणजे पक्षाचंच ब्रीदवाक्य आहे की पहिलं राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः मी. हे आम्ही पूर्णपणे सगळेजण साहेबांपासून आम्ही सर्वजण पाळत आलेलो आहोत.
तुम्ही आगामी विधानसभा निवडणूक कुठल्या पक्षाकडून लढणार आहात याबाबत काही विचार केला का?
अजिबात नाही. पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तो मलाही मान्य असेल. ज्याला तिकीट भेटेल त्याचा मी प्रचार करेन.